आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
जुनी शेमळी येथील जामणवाडी वस्तीतील नागरिकांचे पाण्यातून रोज मार्गक्रमण, सुनील महाजन यांनी दिले त्वरित रस्ता पूर्ण करण्याचे आश्वासन. जुनी शेमळी बागलाण तालुक्यातील जुनी शेमळी येथील जामनवाडी वस्तीतील ग्रामस्थ आजही रस्त्याअभावी रोज गुडघाभर पाण्यातून मार्गक्रमण करीत आहेत. शासनाकडून रस्त्यांसाठी भरीव निधी दिला जात असल्याचा गाजावाजा सर्वत्र बघायला मिळत आहे, परंतु सटाण्यापासून हक्काच्या अंतरावर असलेले जुनी शेमळी गावातील जामणवाडी वस्ती आजही रस्ता नसल्यामुळे डोक्यावर लाकडांचे ओझे, शालेय विद्यार्थी पाण्यातून जीवघेणा प्रवास, रात्री बेरात्री पाण्यामध्ये उतरून प्रवास करणे, रोजच्या जीवनावश्यक वस्तू घेण्यासाठी तर दररोज असंच मार्गक्रमण करावं लागत आहे. आज जीवघेणा प्रवास म्हणजे जीवाला धोका आहे, तरीही तेथून प्रवास केल्याशिवाय कामधंदे करू शकत नाही, पोटा पाण्याला काही आणू शकत नाही, त्यामुळे हा प्रवास असाच सुरू आहे. जामनवाडी वस्तीवरील ग्रामस्थांनी सामाजिक कार्यकर्ते सुनील महाजन यांना हा जीवघेणा रस्त्याची कहाणी सांगितली. प्रत्यक्ष सत्य परिस्थिती बघितल्यावर तेथील ग्रामस्थांचे होणारे हाल बघून सुनील महाजन यांना देखील गहिवरून आले. त्यांनी लवकरच येथील ग्रामस्थांसाठी रस्ता उपलब्ध करून देण्याचे आश्वासन दिले. यावेळी माजी सरपंच राहुल शेलार, गुलशन पवार, छबुलाल दळवी, बाळासाहेब मोरे, रोशन पवार, प्रकाश दळवी, चेतन शेलार, दादाजी दळवी, उज्जैन दळवी, राहुल दळवी, तुषार दळवी, दीपक दळवी, विजय दळवी, मुन्ना मोरे, संगीता दळवी, मोनकी दळवी, सुशीला पवार, केवळबाई दळवी, निर्मला दळवी आदीसह महिला ग्रामस्थ उपस्थित राहून आपली व्यथा मांडली. या रस्त्यासाठी आम्ही अनेक वर्षांपासून मागणी करून देखील याकडे कोणीही लक्ष द्यायला तयार नाहीत, परंतु सामाजिक कार्यकर्ते सुनील महाजन यांच्याकडे आम्ही या रस्त्याची मागणी केली, त्यांनी त्वरित करून देण्याचे आश्वासन दिले. लहान मुलं, महिला अनेक वेळा पाण्यातून मार्गक्रमण करताना पाण्यात पडून दुखापत देखील झाली आहे, अशी माहिती छबुलाल दळवी यांनी दिली. या वस्तीवर गेल्यानंतर परिस्थिती बघितल्यावरच फार वाईट वाटले, परंतु या वस्तीतील रस्त्याचा प्रश्न हा दोनच दिवसात पूर्णत्वाकडे नेला जाईल. येथील काटेरी झुडपे मोकळे करून चांगल्या प्रकारे रस्ता बनवून देऊ, असे आश्वासन सामाजिक कार्यकर्ते सुनील महाजन यांनी दिले. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक गणेश बागुल.